जय जय रामकृष्ण हरी. संत तुकाराम महाराज गाथा अभंग दोनशे बावन्न. भगवंताची खरी भक्ती ही फक्त तोंडाने केलेल्या नामस्मरणात नसते, तर ती मनाच्या खोल स्तरावर रुजलेली असते. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगांतून माणसाच्या आतल्या आणि बाहेरच्या वागणुकीतील फरक उघड करून दाखवला आहे. आजच्या काळातही अनेक जण भक्तीचा मुखवटा घालतात, पण अंतःकरणात मात्र अहंकार, मोह, फसवणूक आणि स्वार्थ दडलेला असतो. अशाच खोट्या भक्तीवर, दांभिकपणावर हा अभंग आपल्याला थांबून विचार करायला लावतो. हा अभंग फक्त ऐकण्यासाठी नाही, तर स्वतःकडे पाहण्यासाठी आहे. अभंग दोनशे बावन्न. तारतीमवरी तोंडाच पुरते, अंतरा हे येते अंतरीचे. ऐसी काय बरी दिसे ठकाठकी, दिसते लौकिकी सत्यायेसे. भोजनांत द्यावे विष कालवुनी, मोह चाळवणी मारावया. तुका म्हणे मैंद देखू नेदी कुडे, आदरेची पुढे सोंग दावी. प्रत्येक ओळीचे सविस्तर स्पष्टीकरण. ओळ एक. तारतीमवरी तोंडाच पुरते, अंतरा हे येते अंतरीचे. संत तुकाराम महाराज म्हणतात की काही लोकांची भक्ती ही फक्त तोंडापुरती मर्यादित असते. वरवर पाहिलं तर ते देवाचं नाव घेतात, गोड बोलतात, धार्मिक भाषा वापरतात, पण त्यांचा अंतःकरणाचा गाभा मात्र पूर्णपणे वेगळा असतो. तारतीम वरी म्हणजे केवळ वरचा थर, बाह्य आवरण. तोंडाने भक्ती करणं सोपं असतं, पण अंतःकरण शुद्ध ठेवणं फार कठीण असतं. इथे संत सांगतात की खरी भक्ती ही आतून येते. जी भक्ती अंतःकरणात नाही ती शब्दांच्या पलीकडे जातच नाही. मनात जर लोभ, मत्सर, अहंकार, कपट असेल तर तोंडाने कितीही नामस्मरण केलं तरी त्याचा आत्म्याला उपयोग होत नाही. देव हा शब्दांनी नाही तर भावाने ओळखला जातो. आजच्या समाजात आपण असे अनेक लोक पाहतो, बोलण्यात फार गोड, धार्मिक प्रवचन देणारे, पण व्यवहारात मात्र कठोर, स्वार्थी आणि फसवे. तुकाराम महाराज याच दांभिकपणावर बोट ठेवतात. अंतरा हे येते अंतरीचे, म्हणजे मनात जे आहे तेच खरं असतं, बाहेर दाखवलेली भक्ती टिकत नाही. हा अभंग आपल्यालाच प्रश्न विचारतो, आपण देवाजवळ आहोत की फक्त देवाचं नाव वापरतोय? ध्रुवपद. ऐसी काय बरी दिसे ठकाठकी, दिसते लौकिकी सत्यायेसे. या ध्रुवात संत तुकाराम महाराज अत्यंत तीव्र शब्दात खोटेपणाचं वर्णन करतात. ते म्हणतात, ही फसवणूक इतकी सफाईदार असते की ती बाहेरून खूप सुंदर, चांगली आणि सत्यासारखीच दिसते. ठकाठकी म्हणजे चलाखीने केलेली फसवणूक. जगाच्या नजरेत अशी माणसं फार सज्जन, धार्मिक आणि आदर्श वाटतात, पण संत तुकाराम म्हणतात हीच सर्वात मोठी भूल आहे. खोटं जर सत्यासारखं दिसायला लागलं तर सामान्य माणूस सहज फसतो.
ही ओळ आपल्याला सावध करते. फक्त दिसण्यावर, शब्दांवर, आवरणावर विश्वास ठेवू नका. भक्ती, माणुसकी, प्रामाणिकपणा हे सगळं कृतीतून दिसायला हवं, नाहीतर समाजात अधर्माचं राज्य वाढतं. तुकाराम महाराज इथे फक्त इतरांवर टीका करत नाहीत, तर आपल्यालाच आत्मपरीक्षण करायला सांगतात. आपणही कधी न कळत असा देखावा तर करत नाही ना? ओळ दोन. भोजनांत द्यावे विष कालवुनी, मोह चाळवणी मारावया. ही ओळ म्हणजे या अभंगाचा आत्मा आहे. संत तुकाराम महाराज खोट्या भक्तीची तुलना थेट विषाशी करतात. जसं एखाद्या चविष्ट भोजनात थोडंसं विष मिसळलं तर ते संपूर्ण भोजन घातक ठरतं, तसंच दांभिक भक्तीचं आहे. मोह, लोभ, अहंकार यांचा वापर करून जेव्हा भक्तीचं नाटक केलं जातं, तेव्हा ती भक्ती आत्म्याला उंचावण्याऐवजी त्याचा नाश करते. अशी भक्ती हळूहळू मनाला मारते, विवेक संपवते, संवेदनशीलता घालवते. संत सांगतात की ही मोहाची चाल इतकी धोकादायक असते की माणसाला कळतही नाही आणि तो स्वतःच्याच आत्म्याचा घात करत असतो. बाहेरून धार्मिक, आतून स्वार्थी हा सर्वात मोठा आध्यात्मिक अपराध आहे. खरी भक्ती साधी, शांत, नम्र असते. ती गाजावाजा करत नाही. जिथे दिखावा आहे तिथे विष आहे, हे तुकाराम महाराज अत्यंत स्पष्टपणे सांगतात. ओळ तीन. तुका म्हणे मैंद देखो नेदी कुडे, आदरेची पुढे सोंग दावी. शेवटच्या ओळीत तुकाराम महाराज स्वतःचा अनुभव सांगतात. ते म्हणतात, देव इतका सजग आणि जाणता आहे की तो अशा खोट्या सोंगाला फसत नाही. मैंद म्हणजे तीक्ष्ण बुद्धी, जागरूकता. देवाला कुड म्हणजे बनावटपणा कधीच फसवू शकत नाही. माणसांसमोर सोंग चालेल, समाज फसेल, पण परमेश्वर नाही. जो आदर, प्रेम आणि नम्रता खऱ्या अर्थाने दाखवतो तोच देवाच्या जवळ जातो. उगाच मोठमोठ्या शब्दांनी, बाह्यभक्तीने देव मिळत नाही. तुकाराम महाराज आपल्याला सांगतात, साधेपणा, प्रामाणिकपणा आणि अंतःकरणातील शुद्ध भाव हाच खरा मार्ग आहे. बाकी सगळं नाटक आहे. सुंदर शिकवण. हा अभंग आपल्याला एकच स्पष्ट शिकवण देतो. भक्ती दाखवायची नसते, जगायची असते. देव तोंडावरच्या शब्दांपेक्षा मनातल्या भावाला ओळखतो. खरी साधना म्हणजे अहंकार कमी करणं, मोह टाळणं आणि माणूस म्हणून चांगलं होणं. दिखावा, फसवणूक, खोटं गोडपणं हे सगळं आध्यात्मिक प्रगतीला अडथळा आहे. आपण रोज स्वतःला विचारलं पाहिजे, आपली भक्ती खरंच अंतःकरणातून येते का? मित्रांनो, जर हा अभंग तुमच्या मनाला भिडला असेल, तुम्हाला स्वतःकडे पाहायला भाग पाडत असेल, तर हेच या संतवाणीचं यश आहे. धन्यवाद. अशाच संत तुकाराम महाराजांच्या अमृतवाणीचा अर्थ साध्या भाषेत मनापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या Dnyanache Shibir या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि संत विचारांचा प्रकाश आपल्या जीवनात पसरवूया. पुन्हा भेटू एका नव्या अभंगासोबत. रामकृष्ण हरी.